अभिनेता prithvik pratap सोनी मराठीवरील maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमातून घराघरात पोहोचला. त्यानंतर तो आता चित्रपटसृष्टीकडे सुद्धा वळतोय. याचसोबत त्याने केलेल्या स्ट्रगलचं कायमच कौतुक होत असतं. कामासाठी धडपड करणारा पृथ्वीक त्याच्या या यशाचं श्रेय कायमच आईला देत असतो. तर आता पहिल्यांदा त्याने आईसोबत एक मजेशीर रील केलंय, ज्यात स्टाईल मारणाऱ्या पृथ्वीकला आईने चक्क लादी पुसायला लावली आहे. अनेकांनी या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. maharashtrachi hasya jatraमध्ये पृथ्वीकच्या अभिनयाचं कायमच कौतुक होत असतं. तर नुकतंच त्याने त्याच्या आईसाठी नवं घर घेतल्याची आनंदाची बातमी सुद्धा चाहत्यांना दिली. तुम्हाला पृथ्वीकचा हा आईसोबतचा मजेशीर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.